शेषराव मारबते यांचा करंट लागल्यामुळे मृत्यू. मृतक शेषराव सुखदेव मारबते, मुक्काम सालई माहुली, वय वर्ष बत्तीस. प्रकाश उमाजी तादुळकर, मुक्काम सालई माहुली यांच्या माहितीनुसार पारशिवनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीसच्या सकाळी साडेसहा ते सात वाजेच्या सुमारास पुंडलिक श्रावण तेलोते, वय वर्ष सत्तर यांच्या शेतात करंट लावल्याने ही घटना घडली असून आरोपी यांनी जनावरांपासून रक्षण होण्याकरिता करंट लावले होते. हे मृतकाच्या लक्षात आले नसल्यामुळे ही घटना घडली. तसेच पारशिवनी पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनामध्ये उपनिरीक्षक बोबडे हे आपल्या ताफ्यासह घटनास्थळी पोहोचून पंचनामा करून गुन्हा दाखल करण्यात आला. अपराध क्रमांक तीनशे तेरा पंचवीस एकशे पाच बी एन एस गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कार्यवाही उपनिरीक्षक बोबडे हे करीत आहेत. प्रतिनिधी सतीश साकोरे, प्रशांत सावरकर, दशरथ आकरे, पुनादास गजभिये सोबत पुढाकार समाचार, पारशिवनी, नागपूर.